नणदीत ग्रामसभेत गोंधळ..! ग्रामसभेत चक्क ग्रामपंचायत सदस्याने केला दारूच्या नशेत राडा. चिकोडी तालुक्यातील नणदी ग्रामपंचायतच्या वतीनं व राज्य शासनाच्या आदेशाप्रमाणे नणदी येथे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी श्री हनुमान मंदिर येथे ग्रामसभा बोलावण्यात आली होती. ग्रामसभेच्या सुरुवातीस ग्रामपंचायत सेक्रेटरी कांबळे यांनी उपस्थित यांचे स्वागत केले.
त्यानंतर ग्रामपंचायत अभिवृद्धी अधिकारी कुमार डंग यांनी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कामाची माहिती दिली व खर्च झालेल्या फंडाबद्दल व ग्रामपंचायतीमध्ये जमा झालेल्या कर याविषयी चर्चा झाली. त्यानंतर येथे उपस्थित विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती देण्यास सुरुवात केली. तेव्हा ग्रामस्थांकडून त्यांना त्यांच्या कर्तव्याचे व कामाची जबाबदारी याबद्दल धारेवर धरलं व शासनाकडून ज्या योजना ग्रामस्थांपर्यंत पोहोचाव्या त्या का पोहोचत नाहीत व त्या योजनांची माहिती का सांगत नाही अशी विचारणा केली. त्यानंतर ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करत असताना ग्रामपंचायत सदस्यांनी दारू पिऊन तुम्हाला विचारायला कोण परवाना दिला, तुम्ही आम्हाला काय विचारता, चेअरमन कोण आहे त्यांना विचारा असे प्रश्न विचारत ग्रामपंचायतीमधील कोणतेही ज्ञान नसल्याचे दाखवून दिले. कोणता प्रश्न सदस्यांनी विचारावा व कोणते प्रश्न ग्रामस्थांनी विचारावा असे भान न ठेवता दारूच्या नशेत असभ्य वर्तन करत गोंधळ घातला. यावेळी ग्रामस्थांनी गावात आसपास चोरीचे प्रमाण वाढलं असल्यामुळे ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी केली. यावेळी पीडीओ डंग यांनी सर्व काम पाहिले. यावेळी ग्रामस्थांमध्ये पन्नास टक्के ग्रामपंचायत सदस्यांच्या अनुपस्थितीत अनुपस्थिती जाणवली. या सभेस ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष, माजी तालुका पंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.